राज्य विधानसभा निवडणुकीदरम्यान बांगलादेशी नागरिकांनी बनावट जन्म प्रमाणपत्र मिळवून मतदान प्रक्रियेवर प्रभाव टाकल्याचा आरोप भाजपा नेते किरीट सोमय्या यांनी केला आहे. यासंदर्भात सोमय्या यांनी आज लातूरच्या शिवाजीनगर पोलीस स्टेशनला भेट देऊन तक्रार दाखल केली. राज्यभरात सुमारे 2,14,000 बांगलादेशी आणि रोहिंग्या नागरिकांनी अशा प्रमाणपत्रांसाठी अर्ज केले आहेत, ज्यापैकी 1,13,13,000 प्रमाणपत्र वितरित करण्यात आली आहेत, असं ते म्हणाले. लातूर जिल्ह्यात 3421 अर्ज प्राप्त झाले होते, त्यापैकी 3056 प्रमाणपत्र ही वितरित करण्यात आली. सोमय्या यांच्या तक्रारीनंतर उर्वरित 365 अर्जांना स्थगिती देण्यात आली आहे. या प्रकरणांचा तपास करून लवकरच कारवाई करण्याचं आश्वासन जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे आणि तहसीलदार सौदागर तांदळे यांनी दिलं.
जे विधानसभा निवडणुकीच्या वेळेला एक मोठं षडयंत्र महाराष्ट्रात रचण्यात आलं. 2 लाखहून अधिक बांगलादेशींनी त्यांचा भारतात जन्म झाला आहे अशा प्रकारचे शपथपत्र घेऊन 1,23,000नी जन्म प्रमाणपत्र घेतलं आणि 77,000 शिल्लक राहिलं. ही मोहीम मी गेले 2 महिने करतोय. आता लातूरमध्ये आज मी अशी प्रकरणं त्यांना दाखवली आहे की यांनी इथे त्यांचा जन्म झाला, याचा कुठलंही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स दिलेलं नाही, म्हणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा. जिल्हाधिकारी तहसीलदार सोबत आज सकाळी तासभर मीटिंग झाली. जिल्हाधिकाऱ्यांनी मान्य केलं आहे की 2 दिवसात ते या संबंधात होमवर्क करून ते स्वतः यात गुन्हा दाखल करण्यासाठी अर्ज देणार. तर पुढच्या 2-4 दिवसात लातूर शहरात ज्या बांगलादेशींनी प्रमाणपत्र मिळवलं, अर्ज केलं, त्यांच्यावर कारवाई सुरू होणार.
केंद्रीय मंत्रिमंडळाच्या नियुक्ती समितीनं